कोल्हापुरातील शिरोली जकात नाका परिसरातील झोपडपट्टीवासियांवर महापालिकेच्या कारवाईचं मोठं संकट घोंगावत आहे. झोपड्या हटवण्याच्या नोटिशीनंतर गेल्या 40 वर्षांपासून इथं राहत असलेल्या 22 कुटुंबांनी महापालिका आयुक्तांकडे धाव घेऊन तत्काळ कारवाई थांबवण्याची मागणी केली आहे. पुनर्वसन न मिळाल्यास कुटुंबासह आत्महत्येचा इशारा देत या रहिवाशांनी प्रशासनाचं लक्ष वेधलंय. कोल्हापूर महानगरपालिकेनं शिरोली जकात नाक्यावर झोपड्या हटवण्याच्या हालचाली सुरू केल्यानंतर परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. येथील अनेक कुटुंब मागील 4 दशकांपासून या वस्तीत राहत असून हमाली, मोलमजुरी, पंचर दुकान, चहाची टपरी, चिकन स्टॉल अशा छोट्या व्यवसायांवर त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. काहींनी या धंद्यांसाठी कर्जही घेतली आहेत. महापालिकेची नोटीस लागल्यानंतर 22 कुटुंबांनी आयुक्तांकडे निवेदन देत स्पष्ट इशारा दिला की पुनर्वसनाशिवाय झोपड्या हटवल्या तर आम्ही कुटुंबासह आत्महत्या करू. कोल्हापूर शहरात गेल्या काही महिन्यात अतिक्रमण आणि धोकादायक बांधकामांवर कारवाई वाढली आहे. मात्र झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनाचा मुद्दा वारंवार ऐरणीवर येत असून शिरोलीतील या प्रकरणात महापालिकेचा पुढील निर्णय काय राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.